नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज बघणार आहोत हवामान अभ्यासक पंजाब डख सरांचा नवीन हवामान अंदाज. आज दिनांक 9 फेब्रुवारी 2025. हवामान अभ्यासक पंजाब डख साहेबांनी 8 फेब्रुवारी रोजी राज्यातील शेतकऱ्यांसाठी नवीन हवामान अंदाज देखील वर्तवलेला आहे. नेमकं या अंदाजामध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे, चला तर माहिती पाहूया. तर शेतकरी मित्रांनो, त्यांनी सांगितलेलं आहे की राज्यामध्ये सध्या 3 दिवस ढगाळ वातावरण असणार आहे. त्यामुळे राज्यामधील सर्व शेतकऱ्यांनी आपोआपल्या शेतामधील पिके काढणीस आल्यास सर्व पिके काढून घ्यावी, कारण राज्यामध्ये 3 दिवस ढगाळ वातावरण असणार आहे. जर ज्या शेतकऱ्यांचे गहू काढायला आलेले आहेत त्या शेतकऱ्यांनी गहू काढून घ्यावे. ज्या शेतकऱ्यांचे हरभरे काढायला आलेले आहेत अशा शेतकऱ्यांनी हरभरा देखील काढून घ्यावे, अशी माहिती हवामान अभ्यासक पंजाब डख साहेबांनी वर्तवलेली आहे. व त्यांनी असंही सांगितलेलं आहे की आता दिवसानुदिवस उन्हाचं प्रमाण देखील वाढणार आहे, कारण आता हिवाळा संपलेला आहे, अशी माहिती त्यांनी त्यांचा अंदाज व्यक्त करत असताना दिलेली आहे. व आता रात्री 12 ते सकाळी 6पर्यंत थंडी असेल, त्यानंतर दिवसा ढगाळ वातावरण व उन्हाचं प्रमाण देखील वाढणार आहे, अशी माहिती त्यांनी त्यांचा हवामान अंदाज व्यक्त करत असताना दिलेली आहे. तरीही शेतकरी मित्रांनो, हवेची दिशा बदलली की हवामान अंदाज देखील बदलतो. त्यामुळे चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करून ठेवा. अंदाजामध्ये काही बदल झाल्यास लवकरात लवकर नवीन अपडेट तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद.